ते वहिनीला ना काम जास्ती झालं आता Ganpati ना, तिला जायचा घरा, तो मुद्दाम हातावर वार करून घेतले बरकी अशा ना तशा घरात आला भेटत.
हा काय वहिनी बघ घरी
या बघ सर, इथं लाजाचा नाही विषय, लाजाचा विषय. आम्हा प्रसाद लय या कोपऱ्यान जिला असेल बारीकसा.
इकडे आण्याचा गेम चालू झाला. ए, अरे अरे अरे, अरे, अरे. आला आला मागच्या गल्लीशी आला. मार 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 मार.
नाही, सर्व कामं होतील घरापासून ना अंगण्यापासून सर्व कामं होतील.
पाणी येईल का पाणी?
संडास बाथरूम पासून.
बस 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 बस. तो बघ नाकानी तर काहीतरी घालतोय पण गेम खेळतोय भाई. विषय गंभीर आहे विनय भाईचा. हा हा क्लासी pizza रेडी झालेला आहे.
Please subscribe to this channel and hit the like button.
नमस्कार मित्रांनो, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Ganpati बाप्पाचा दिवस आहे आजचा तिसरा ना. आत्ता बनवलं जय जरा त्यांच्या घरात. सकाळी गेलो तर पाया पडायला, पण तिकडे काही व्हिडिओ शूट करायला भेटले नाही कारण बॅकरवला पाऊस होता, विषय गंभीर होता. मग बोललो जय जरा त्यांच्या घरा. फुल गोंगाट आहे. जय जराचं जरा जिमची माणसं आल्यान, टॉपचा विषय आहे, सरबीर आल्यान, सगळी भरीव माणसं आहेत. फक्त आपल्या जय जरा थोडासा बारीक वाटतं त्यान. मग काय आता समजेल तुम्हाला काय विषय आहे. चला मग ब्लॉग लास्ट परत बघा. आजचे तर भाई आज भागेश वाहिले म्हणजे आपल्या राहुल वालेकडे जायचं जावाला. टॉपचा विषय, ब्लॉग लास्ट परत बघा. मी आला वाटतं कार भरला. माझं नाव काय? वरती बघ, नाव काय माझा? काय काय डगन
<laughs>
नवीन लॉन्च केलं का?
डगन
डगरी शेट नाही बोलस का तू आता?
डगरी शेट, डगरी शेट बोल, बोल डगरी शेट,
पहिले डगरी शेट बोल.
इथे एक पिन लावायचं आहे.
डगरी शेट.
हिचा काय विषय?
तिथं समजतच नाही. रोज
ए बाय काय रोज एकच विषय करते तू, कसा होता? हे डान्स घ्यायचा का? डॉगन बहुत तुम्हाला व्हिडिओ बघते ना, व्हिडिओ बघतेस ना पहिले? हो का नाही बोल. हो ना. जयेश दादाचे पाहुणे आले सगळे जिम मधले टॉपचं सगळे बिल्डर आहेत.
का मी भात घेऊन आलो लगेच.
जयेश दादा बोलतो पण त्यांच्या जास्ती बॉडी बोलतो माझी आहे, पण बोलतो कसं कपड्यांना अटकलेली आहे बॉडी बोलतो. बरं बरा काम आहे. आता भाईची जरा धावपळ चालले, कारण आता मित्राला माहीत आहे ना भाई फुल सोय करायला लागतो.
पाणी
टॉपचा विषय.
मी का बोलतो सर, हे बघ बाकी काही नाही, शरीराच्या हिशोबान जरी जरासा. हा महेश सर बोललं घ्यायलाच लागला आता. हा या बघ सर, इथं लाजाचा नाही विषय,
प्रसाद ते नको, प्रसाद पण घाला नाही
आम्हा प्रसाद लय या कोपऱ्यान गेला असेल बारीकसा, थोडासा घ्या.
एवढा खपू दे, डबल घेतो.
त्या सोमनाथ सरावी नाही घेतला भात.
एवढा खपू दे, डबल घेतो.
तू या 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 माहीत सरांना घाबरून भात नाही.
नाही, एवढा खपू नाही, जेवून आलो ना त्याची तर.
आम्हाला भूक माहीत नाही का सर तुमची?
थांब ना, जत्रेला आले एवढा जेवण, जत्रेला एवढा जेवतो.
हा जत्राला तू येस नाही का? बस मागे जा. 2 वर्ष झालं टुल्ली तिथंच.
दिसताना भरीव पण आतमध्ये पोखाल वाटतं बरं,
का ना ना असं का वाटतं तुला?
कारण जेवणाला कमजोरच.
बात तो सही है.
काय विषय काय?
ते वहिनीला ना काम जास्ती झालं आता Ganpati ना, तिला जायचा घरा.
हा
तो मुद्दाम हातावर वार करून घेतले बरकी अशा ना तशा घरात आला भेटत
काय वहिनी बात खरी का?
पाणी
तर विषय असा असतो आमच्या इकडं, तिथल्याच पिशवी उचलायची ना लगेच दुसरी का पाया पडायला जायचा. टॉपचा विषय असतो आमच्या पोऱ्यांचा.
सरांना द्यायचे आमच्या.
काही काही पण सरांना त्याचे पैसे वाचवलं हुकमी रे तुम्ही. कुठे चालले कुठे आता?
अभिषेक शेलार.
बेस नाही भेटलं तर ब्रेड.
बघला का, याला बोलतो जुगाड. भाई बेस नाही भेटले तर बोलतो डायरेक्ट ब्रेड आणा.
काय झालं? असं बोलायचं खरं जाऊन झोपला, माझं सगळं गलती करतो.
अरे व्हिडिओ आला बघ.
ए अंगठा बघ, अंगठा.
बघला का, आमच्या वहिनीच्या मनात काय नसतो, जे आहे डायरेक्ट तोंडावर रोक टोक विषय. राज ठाकरे, राज ठाकरे. तो विषय जरा गडबड आहे.
तू व्यायाम कवा करायचा
इकडे बघा कसा टॉपचा विषय चालले.
नाही विषय कसा, तू बोलतो पत्ता गेला आता.
पत्ते पण घ्यायला लागतील.
ती वाली येल्या ना सासरच्या माहेरला, त्यांची इच्छा आज जरा संगीत मैफिल बसली पाहिजे.
झालीच पाहिजे, धिंगाणा नाही करू आपण. तेव्हा Ganpati जरा वाटलं पाहिजे. पहिले Ganpati नाही राहिलं बाबा.
काल अख्ख्या रातभर गेलो होता तुका 4 वाजेपर्यंत.
बोलते आता मग पत्ते पण
यो ए विवेक, तू तर जुगारा बातच नको करू. काल थांब ना एकदा एकदा.
पबजी गेलो होता वरती. अरे Ganpati नाही वरती जाऊन मैफिल बसले, पबजी खेळतात रातभर 3 वाजेपर्यंत पबजी खेळतात.
<laughs>
माझ्या समजलं.
यो यो एक, यो एक जण तर कामले
सध्या ढालपर्यंत नाही ना,
सांग डालपाऱ्या कबड्डी खेळायला जातो बोलतो विवेक.
म्हणून जाते आता काहीतरी जयेशवाली प्लॅनिंग झाली आता, तर आपण
हा
राहुल वायलेकडे पाया पडून येऊ चला, तोपर्यंत साफसफाई करतील.
काहीतरी नवीन करूया. नवीन म्हणजे असंच नाच बीच बसू आपण आपल्या पोरी बिरीने घेऊन जरा काहीतरी मैफिल आज बनवू. नाच करू नको आजच ना उद्या, आजच
डायरेक्ट
आजच ते उद्या चालल्या घराला.
आजच
टॉपचा विषय होणार आज. ब्लॉग लास्ट परत बघा. मग यान तर भाई माहोल असेल तर पांड्या त्यांचे जंगली सामे आहेत ते बिंजोरचं, ते अजून पॉडकास्ट चॅनल येतील आपलं डायरेक्ट
काही हा आपला कुठला रे तो?
वायले ऑफिशियल भाई.
वायले ऑफिशियल
त्याच्या जर नात केलं तर वापस एकदा होऊनच जाऊन ते घरचं. मग काय त्या चॅनलला पण भाई लिंक टाकेल तुम्हाला.
दोन काढू
आता सकाळचे विषय गंभीर, एकदम जुन्या आठवणी, सावल्या बाबा 1948 बरोबर का?
101.
मित्र, अशा प्रकारे चाललो आता आम्ही आपले राहुल दादा वायलेच्या घरी, कारण तिथं आज आपली मैफिल सजणार आहे, गाजणार आहे, विषय टॉपचा असणार आहे. मग चला डायरेक्ट जाऊ राहुल वायलेच्या घरी ना. गोपाल बघ बारीक झाला दादा सारखं.
गोपाल्या बारीक झाला कारण भाद्रपदाचा महिना आहे.
<laughs> ज्याला समजलं त्यांनी कमेंट करा, नाही समजलं त्यांनी जाऊन पोगो बघा.
पोगो बघा.
चला मग चिखलांशी निघू. टेमटेम पावसाचा सरीनी पोचलो आम्ही राहुल दादाच्या घरी. कसा जुरला नाही पण जुरतं जाऊन दे. Ganpati बाप्पा पाया भरून जे, पाया भरून जे लगेच बघ. अरे ले तर बाबा पहिले पाया बिया पर ना बाबा जरा, मग बोलता, मग घरात मोठा ज्ञान देत होता.
घरा मोठा ज्ञान दिलं.
काय बोलशील, टॉपचा जुगार आहे एकदम यो. तू काही कमी नाही बघला घालणे आम्ही. गंभीर विषय होता तुझा. समजा जाऊन दे, आपलीच पोर आहे Ganpati ने शलतान. तुझा बदलापूरला होता ना रे, मग इकडे कसा आला?
आपला मोठा हे आहे, सरपंच आहे ना, सरपंचाच्या घरी लवकर यायचं होतं आम्हाला.
कोण सरपंच आहे? अरे अरे दादा आले, दादा आले. घराचे सर्वे सर्व राहुल दादा वाहिले. छाती आपली कुठे? हा वरती आले, वरती आली, वरती आले.
छातीवरती ठेवायची असतं.
सरपंच पद द्यायचं त्याला.
सरपंच पण घेता का नगरसेवकचा घेता, काय घेता?
घ्यायचा विचार चालले, पण थोडी हेल्प करायला लागेल मला पुढे जायसाठी तुम्हाला.
द्या द्या, राहिलेले वोट असतील याला देऊन टाका पुरे आणायला. नंतर विसरणार नाही ना, काम करशील ना?
जरा नाही, सर्व कामं होतील घरापासून ना अंगण्यापासून सर्व कामं होतील.
पाणी येईल का पाणी?
संडास बाथरूम पासून सगळा.
बस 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 बस, जास्त झालं, जास्त झालं, जास्त झाला.
त्याचा फोन
विषय काय मित्र माहित आहे का, इथं जरा पुलावाल्या चर्चा चालू आहे. यो बोलतो पुलाव आहे, यो बोलतो बिर्याणी आहे बोलतो. काय विषय काय गंभीर समज नाही.
माझ्या एक माझा साथीदार इकडं.
इकडे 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 इकडं जो बोलतो ही बिर्याणी याला बरं तुमच्या मम्मीला याच्यावर बिर्याणी आहे का पुलाव आहे?
ए
आपल्या गावाला इकडे बिर्याणी म्हणजे काय असतं? काही नसतं, पुलाव असतं, पुलाव. जवळे जवळे.
अरे अक्का माईक दिले तुझलेच बोल.
अरे भाई, व्हेज बिर्याणी खात नसतं, व्हेज पुलाव असतं. तुमच्या मम्मीला विचारा का पण तुम्ही.
अरे भाई ते
नाही, मम्मी बोलतो मग घरी गोष्ट असेल.
मग पिलू पिलू पिलू
तू हे त्याला पिल्लू नको. तुम्ही कुठली खाल्ली बिर्याणी?
नाही
पिलू
फिरू नको.
या बघ, मला माहिती आहे बिर्याणी असतं, पण शेवटी मम्मीच्या पुरं नाही जात आहे ना बाबा.
पिलू पिलू.
मम्मी बोलली का आपला विषय.
हा बघा, तुम्हाला जर बिर्याणी आहे का पुलाव आहे सांगा, कमेंट करून नक्की सांगा भावना. आम्हाला आमचा प्रश्न सॉल्व्ह करा तुम्ही जरा,
विषय गंभीर आहे, पुलाव आहे का बिर्याणी आहे, यो मोठा जरा टॉपचा विषय.
कारण की हो सायन्स वाला ना, म्हणून याला शिकवायला लागतं म्हणा.
सगळ्या गोष्टी काय
गावात राहणार नाही हो.
बाब्या का भात
आता या ना नाही लोलो ताई उभरत आप उताना बारून.
अरे यो बोलतो गेमला रा, मी बोललो गेम हातानं होतं तरी
एक नंबर पान आले चल, एक नंबर, एक नंबर. तू या बा काहीच बोल नका ग.
चार पत्ती दाखवल्या. मी बोललो चल आता गेमला राहिला बरं तू, कारण की तो गेम वर उचल पटक्यांना गेमला राहा. तुझ्या आला पाना खोलल्या फक्त गेम झाले.
तर ए जयेश दादा लास्ट गेम, पण जयेश यांची हांडी हांडी साफ करणार आहे गेम मध्ये, तो मी पक्का आहे हो. बघा ना कसं वाटतं आई तुला?
आईच्या गावात
काटागीर लढत झाली आपली, आता काय वाटतं तुला?
ही धुरी तुला.
हांडी भांडी साफ पोराची का?
ऋतिक दादा चालले, प्रो प्लेअर ऑफ the तीन पत्ती.
ही गेम जायची होऊच शकत नाही. मी लिहून देतो, स्टॅम्प पेपरवर लिहून दे माझ्याला. गेम कोणची माहिती आहे का? थांब ना.
पाले
कोण कोण खेळतंय चेक करून दे.
बारक्याने प्रेडिक्शन लावले.
विघ्नेश गेम होल, विघ्नेश नाही तर आण्याची.
काय बात करतो? आणि लावले म्हणे पानात का?
आमंत्रण कशाचं आहे? जेवणाचं आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा नुसता मी उकडल्यान ते डावासाठी तू डावा बसले का?
गंभीर विषय.
अर्धा डझन शेंगा यांनीच खाल्लेल्या आहेत, जेवण करत नाही.
ए, चुकला चुकला चुकला.
1 किलो.
मग पोरांना देताच कलर तुम्ही करतात, बोलू नका ना भाई.
मी काय बोलतो, याला मोठ्या शेंगामध्ये जोकायचं आहे मला, याला
काय बारक्या? तो बघ नाकानी ते काहीतरी घालतोय पण गेम खेळतोय भाई. विषय गंभीर आहे विनय भाईचा. विनय काय ड्रग्स ड्रग्स घेतो, ड्रग्स ड्रॉप्स. सगळी पोरं आमची ड्रॉप्स घेऊन आहेत कारण गंगा जमुना वाहते. आणि मित्र विषय असा झाले डायरेक्ट भाई समोसा कचोऱ्यांचा बॉक्स दिले राहुल वायल्यानी. दिलदार म्हणायचा राजा माणूस भाई.
करत असतंय पोरांचं.
शरम धरा शरम. कुठे आला तो? जाऊन दे, दाखवलं पण कोण नाही, जाऊन दे. ज्याला कल्टी मारली भाई बोलते एक डाव शालता, 10 डाव शालला, एक पण डाव लागला नाही.
समजने वालों को इशारा कॉफी है.
हे समोसा आहे की काय? नवीन फ्लेवर आले कॉर्नेटो मध्ये कचोरीवाला. विषय टॉपचा आहे. 2 मिनिटं काय मी बाहेर गेलो, याई भाई वेगळाच काहीतरी खेळ आणले.
टीव्हीवर चालू गेम.
इकडे चालू आहे का?
पिझ्झा तुला दिसतो तुला.
दिसतो का? काय दिसतो? आणि विषय कसा माहिती आहे का, जरा टॉपचा विषय चालू आहे. कांदा कापायला घेतले, शिमला मिरची कापायला घेतले, म्हणजे काय माहिती आहे का? काय काय इंग्लिश भाकरी ना, पिझ्झा ना, त्या इंग्लिश भाकरी, इंग्लिश भाकरी. अरे अरे लढतो पोऱ्या, अरे अरे लढतो का? यो इकडे गेम चालू झाला. मग इकडे रिएक्शन बघ. टॉपचा विषय ना.
अरे बाबा लय डेंजर. मी पण खेळलो होतो निंगूत तू यायच्या पहिले.
मजा येते. पबजी खेळायची का जो
अरे असं वाटतं बघ सांगू, असं वाटतं रिअल मध्ये खेळतो, रिअल मध्ये.
विषय गंभीर का?
लय बेकार.
वेगळा मेन्यू बनवायला घेतले, मक मक तलाला घेतले, कारण बनवायचं आम्हाला इंग्लिश भाकरी. सोनुताई बनवणार आहे इंग्लिश भाकरी ना. मंगेश दादा नेहमीप्रमाणे मदतीला असतो तो. काय आणले? बटर बटर बिटर आणले, म्हणजे टॉपचा विषय आहे. पिझ्झाचे काय बटर रे त्याला, बेस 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 बीस आणले. विषय गंभीर आहे. निके आला, निके मागच्या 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 तो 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 <laughs> यान पण पबजी खेळतो का आता? लाईट गेली, लाईट गेली. Bad luck of the Jayesh Wayle in the English. Light गेली.
अरे अरे सगळे करत नशीब फुटलंय आज, काय बोलायला पण बिचारा
सगळी का म्हणजे कुठं, सगळी का म्हणजे कुठं?
समजून जा आता.
जयेश वायले या वर्षी भाई उमेदवार निवडूनच येऊन द्या का
या वर्षी नगरसेवकच्या उमेदवार लागतात ना, भरू फॉर्म.
100%. इथं विषय काय झाले माहिती आहे का? सगळ्या महिला मंडळी इकडे लाईनशीर बसले ना, बारीक बारीक पोरांना तिकडे पाठवले. काय हे असा
चेंज the game. म्हणजे पुरुष वर्ग आतमध्ये वाढवले आता किचन मध्ये ना, महिला मंडळ बाहेर आले, त्यांची ड्युटी खपली आता.
12 वाजले आमची ड्युटी
ओव्हर टाइम बोलता आम्ही करणार नाही.
शिफ्ट चेंज केले, पण आम्हाला त्याची गरज नाही. अक्का मंगेश वायले आतमध्ये ना आता टॉंग म्हणजे
डायरेक्शन देतो काम वर्कर्स करतायत.
मंगेश वायलेचा टॉपचा विषय. पांड्या नाना आपलं नाईट ड्रेस आलेला आहे, टॉपचा विषय नानाचा. आई खरंच चोर पोलीस खेळायला घेतले आणि चोर गौसाला मॅडम आल्यात.
चोरांनी गवसाच्या पोलीसला या पोलीस पोलीस बॉम्ब स्फोट हो गए.
मॅडमने लावलं चष्मा, बॉम्ब सोडवलं मॅडम आल्या, चष्मा लावला मॅडमने. आता थांबा जरा, विषय गंभीर आहे.
डायरेक्ट मत बोल, ढूंढ पहिले.
काय
वेदांत बोलतो चोराने पोलिसाला पकडायचा.
काय रे या उलटा बोलतो का रे?
कधी कधी गुंडलून जातो माणूस, समजून घ्या.
या आवरी खुशी यामुळे झाले की तो गेम वापस खेळायचा त्यांना, म्हणून एवढी आणायला खुशी झाले. पत्ती सोडून आले भाई डायरेक्ट.
थांब आता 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 मी पण हवी याच्या लिस्ट मध्ये आहे का?
हे बघा आता इथं भाई चोर पोलीसचा विषय
मी सांगितलं गेला त्याचा, मी चोर हवी आणि याच्या बोट केला.
कपला.
टाकीर.
असं असतं Ganpati ना माहोल आमच्याकडे, टॉपचा विषय असतो.
शिपाई स्कोर.
झिरो आहे त्याला स्कोर.
पोलीस का स्कोर आता?
काय
पण त्याला You have to observe everyone's face. Who look little sad, little scared.
मुझे लगा gas करना था.
I was shaking head. I'm not. Chill, ma, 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 ma.
आजचा कंटेंट पुरा झाला, धन्यवाद. विषय असा आहे, पोरांची लग्न झाल्या तरी पण बघा कशा भाज्या कापायला लावल्या. गंभीर विषय. यो वाटाण वाटतं एक जण इकडे टांबाडे कापतो, कोण लसूण सोलतं, नाही आपल्या इकडे स्नॅप पाठवतं. कोणला पाठवतं?
स्नॅपी पोरा मागे मारताना.
हा स्नॅपी. विषय गंभीर आहे. आणि इकडे आता आण्या भाई झाले सज्ज खेळण्यासाठी. आणि मरशील दादाच्याच
बोसक बोसक साप मुंड्या बिंड्या उरो.
स्टार मारून टाक. आला आला आण्या, मागच्या मागच्या मारा कडक. इकडे आण्याचा गेम चालू झाला. अरे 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 भाई आणि डायरेक्ट मारायला जाईल का काय?
आला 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 मागच्या गल्लीशी आला. मार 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 मार. अरे वा वा.
खतम का?
आला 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 आला. ए संदीप दादा त्यांच्या गल्लीशी आला बघ. आला मागच्या आला मागच्या.
माझी तलवार एक घालवले नाही.
तलवार कुठं कुठं भरली? अरे
एकच तलवार आहे. एक अजून एक आले.
यो मागच्या आले बघ. यो याला मार मार. भोसक ना. अरे मरला तुला. तलवार
गेली ना.
मी आला. विषय गंभीर आहे. विषय काय आहे? हा हा क्लासी pizza रेडी झालेला आहे. टॉपचा विषय.
4200, 4500.
तुम्हाला वाटलं असेल यो काही काय म्हणतात आपल्या आयर वाचतं बरं पैसे नाही ते. हे आमच्या चोर आणि पोलिसांचा स्कोरबोर्ड आहे. विषय टॉपचा आहे.
1 नंबर वहिनी, 2 नंबर सोनू,
पहिल्या नंबर कोण आहे?
राजा राणी.
5 नंबर.
चला मग शीट लागलेली आहे. कालच्या होलीचं मतदान झालं, शीट लागली.
तुला आशा पहिलेच
जा मागून पहिले. अ बापकट काय बाबा आता हिची व्हिडिओ टकली आता. टकली टकली टकली. आणि अशा प्रकारे जी कामं तुम्हाला जमत नाही ती करायची नाही. पिझ्झाचा वाटोला लावलं. बाबा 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 या काय झाला मंगेश दा? Your मेहनत is going the तव्याच्या वरती ना भाजी करतो.
पहिला आपण देवाला दिला आणि देवाला काय दाखवत.
अरे पण हे राक्षस आहे, याचं काय?
काय माहितीये का?
याने पलटी
आपली तो अख्खा
आणि नवीन गेम साठी आहे ना भाई सज्ज डायरेक्ट बॉक्सिंग. अरे मार खाला अरे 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 आण्याला वाजवला, आण्याला वाजवला. हे याराचा बाजार नाही वाटे का तुला? नाही हसतात आतमध्ये तो. यो बघ, अरे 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 मारला मारला.
मार मार. आणि मित्र अशा प्रकारे विषय गंभीर आहे, जरा वेगळी टेक्निक आणि फुल मजा येणार आहे. कारण टाटा बिटा आणल्या म्हणजे समजा तुम्ही विषय काय असणार आहे. आता विषयाला टॉपचा काय नाही, सुपली सोन्याची. आमची माणसं दिलं पडद्याच्या आड, डायरेक्टर साहेब पांढऱ्या बसले इकडे फुल टावेला व आपणच कॅमेरामॅन, आपणच ऑपरेटर. ए येऊन दे का गाणी लावा चांगले, थांबा जरा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची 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 सुपली सोन्याची, सुपली घडविली रे सुपली घडविली.
सोनूताई उभी व्हिडिओ कर, उभी व्हिडिओ कर, उभी. बघला ना, असा टॉपचा विषय असतो आमच्या इकडे, विषय गंभीर असतो. अजून रात दिवस बाकी आहेत, म्हणून त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उभी व्हिडिओ करायला घेतलेली विवेक दादाच्या फोन मध्ये, फोन भरला ना कचक्यान.
गरीब होणार आहे.
गरीब फोन आहे आमचा, 128. ठीक आहे, ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, बिलकुल मिस आता परलोच तो.
फायनली कडक असा मंगेश दादांनी पक्क्या मेहनतीने बनवलेला pizza आला आपल्याकडे. मंगेश डॉमिनोज.
<laughs> पक्क्या मेहनतीने आमच्या मंगेश दादांनी बनवले. डायरेक्ट मंगेश बेकरी मधले आले. टॉपचा विषय, टेस्ट एकच नंबर आहे. दक्ष भाईलाचं टेस्ट कसे रे? दक्ष भाईलाचं, दक्ष कैसा टेस्ट?
मस्त है.
मस्त आहे ना?
ये अमेरिका में ऐसा मिलता है क्या?
चांगला चांगला लागतो ना?
मिलता है, हर दिन मिलते हैं क्या?
<laughs>
पण इथं कसं लागतंय?
अच्छा है.
तिथल्यापेक्षा बरं आहे का? हो बोल, हो खोटा बोल वाटला तर हो बोल.
वो
हो हो हो, बघला ना, इकडे इकडे फिरव.
पपलू
विषय कसा आहे, तिकडे चांगला भेटो का इकडे भेटो, पण आपल्या इकडे तो बोलायचा विषय कसा टॉपचा असतो. ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू, कारण विषय असा झाले फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे. जयेश दादाची व्हिडिओ काढण्यासाठी आयफोनला कवा मी म्हणजे दुसरा चार्जर लावित नाही.
नाही, ऍक्च्युली विषय कसा, ज्या कामासाठी थांबलेला तो काम झाला, कायासाठी थांबलेला?
तो काय पण बोलतो, मग खरं खरं बोलतो, ही बात खरी आहे. ही बघा चार्जर डायरेक्ट वन प्लसची वायर लावले. मग आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. डायरेक्ट आता 10 दिवस 11 दिवस कंटिन्यू व्हिडिओ होत आपल्या, फुल ब्लॉग पण मिनी ब्लॉग पण. न मिस होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला बघत असेल पेजला फॉलो करा. दक्ष सांगा ना सबस्क्राईब करायला, इंग्लिशमध्ये सांग, इंग्लिशमध्ये सांग आपल्या भाषेत.
Please subscribe to this channel and hit the like button.
आणि लाईक लाईक यार लाईक. गावात विषय संपून टाका, आता करून टाका, आता करून टाका.
आमच्या डगरी शेटला रातच्या रात्री शेट करा डायरेक्ट.
रातच्या रात्री डायरेक्ट विषय टॉपचा आहे.
डायरेक्ट व्हायरल.
चला आता पुढच्या व्हिडिओ भेटा, बाय बाय.